फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला येणार आहे.
वाव सर, नाईटला जो काही बस्त्याची जी काही सोय तुमच्याकडं ते कधीपासून स्टार्ट होणार आहे आणि कशा प्रकारे येते जरा सांग.
हे बघा, प्युअर कॉटन आहे, तुम्हाला फॅब्रिक प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. हा, मार्केटमध्ये सतराशे अठराशेला मिळते, इथे तुम्हाला अकराशे रुपयाला येणार आहे.
प्रीमियम
किती सुंदर नऊवारी बघा, फक्त पाचशे रुपये, फक्त फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये.
प्रीमियम वाटते सर पूर्ण. फक्त पाचशे. वाव
काठपदरमध्ये आहे आहे इथे तुम्हाला सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये मिळतो, म्हणजे तुम्ही इथे येऊन एक पीस पण घेऊ शकता. सिंग नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे मी सर्व काठपदरचे कलेक्शन. किती कलेक्शन जेवढे दाखवता येतील मी तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता, काठपदरमध्ये एकदम सॉफ्ट साडी आहे, एकदम सॉफ्ट साडी, एकदम सॉफ्ट. फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला हा आर्टिकल येणार आहे, फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपये.
वाव
काठपदरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण साडी मी तुम्हाला दाखवतोय बघा.
सर, म्हणजे देण्या घेण्यासाठी उत्कृष्ट.
हा, देण्या घेण्यासाठी उत्कृष्ट साडी आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याचा ब्लाऊज मिळणार आहे. बघा किती सुंदर ब्लाऊज दिलेला आहे, कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला येणार आहे ब्लाऊज.
वा वा सुंदर.
त्याचबरोबर मी तुम्हाला आणखीन आर्टिकल दाखवतोय. तुम्ही काठपदरमध्ये अजून एक आर्टिकल बघू शकता. बघा किती सुंदर साडी आहे.
हळदीसाठी स्पेशल सर असू शकते.
हा, मार्केटमध्ये सतराशे अठराशेला मिळते, इथे तुम्हाला अकराशे रुपयाला येणार आहे.
फक्त अकराशे.
आणखीन एक ट्रेंडिंग आर्टिकल आलेला आहे, तुमच्या समोर दाखवतो मी.
वाव
आणि एकदम सॉफ्टमध्ये फॅब्रिक आहे, मी तुम्हाला एकदम म्हणजे फील करून सांगतोय, एकदम सॉफ्ट आहे फॅब्रिक.
सर खरंच
फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला येणार आहे.
वाव, एवढं चांगलं फॅब्रिक आणि जो रेट आहे तो खरंच खूप चांगला आहे.
एवढा फॅब चांगला फॅब्रिक फक्त तीनशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला येणार आहे. तुम्ही कॉटनमध्ये तुम्हाला दाखवतोय मी आता, कॉटनमध्ये प्युअर कॉटन जो असतो, हे बघा प्युअर कॉटन आहे, तुम्हाला फॅब्रिक प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. मार्केटमध्ये दोन हजार तीन हजार अशी रेंज असते, इथे तुम्हाला येणार आहे फक्त अठराशे रुपयात.
फक्त अठराशे.
अठराशे रुपयामध्ये प्युअर कॉटनमध्ये आहे.
वाव सर, याच्यामध्ये कलर वगैरे असतील ना आपले?
तुम्हाला याच्यामध्ये कलर, वेगळे वेगळे डिझाईन सगळे मिळतील तुम्हाला. नऊवारीमध्ये तुम्ही बघू शकता, नऊवारीमध्ये जे कॉटनचे नऊवारी असतात, किती सुंदर नऊवारी बघा, फक्त पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपये.
प्रीमियम प्रीमियम वाटते सर पूर्ण. फक्त पाचशे.
याच्यामध्ये तुम्हाला व्हेरायटी, कलर, डिझाईन सगळ्या भेटणार आहेत.
वाव
बघा
सुपर सर सुपर.
बघा तुम्ही किती सुंदर दिलेले आहे बघा.
एक कॉटन जो फॅब्रिक आहे खरंच खूप, जो सध्या येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सर खरंच खूप आपल्याला फायदेशीर ठरतो.
कॉटन ऑर्गेन्झामध्ये मार्केटमध्ये मिळते सातशे आठशे रुपयाची साडी आहे, इथे तुम्हाला मिळणार आहे फक्त चारशे बारा रुपयाला.
फक्त चारशे बारा.
तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन पण या ठिकाणी येऊ शकता. मी जे रेट दिलेले त्याच रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे हे आर्टिकल.
वा
वहिनी साहेब हे होलसेलचं मोठं गोडाऊन आहे, इथे तुम्हाला सिंगल पीस पण होलसेल रेटमध्ये मिळतो, म्हणजे तुम्ही इथे येऊन एक पीस पण घेऊ शकता, सिंगल पीस पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. लग्ना होलसेल रेटमध्ये लग्नासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी भरपूर लोक या ठिकाणी येत असतात, त्यांच्या लग्नाचे बस्ते या ठिकाणी बांधत असतात.
होलसेल रेटमध्ये.
बघा अजून किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे आजींसाठी, फक्त तीनशे एकोणपन्नास रुपयाला एकदम सॉफ्टमध्ये,
वाव सर सुपर सुपर. तीनशे एकोणपन्नास मध्ये मित्रांनो बघू शकता किती चांगल्या प्रकारची या ठिकाणी साडी आहे.
फक्त तीनशे एकोणपन्नासला.
जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि जर तुमच्या मित्राचा, मैत्रिणींचा किंवा फॅमिलीमध्ये जर कोणाचं लग्न असेल किंवा फंक्शन असेल, हळदी कुंकू असेल, कुठल्याही फंक्शनमध्ये तुम्हाला जर साड्या लागत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुमचे भरपूर पैसे वाचणारे, मार्केटपेक्षा तुम्हाला तीस ते चाळीस टक्के रक्कम या ठिकाणी कमीमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे, सिंगल साडी सुद्धा. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही भिवंडीला राहत असाल किंवा भिवंडीच्या जवळपास राहत असाल तर तुमची शॉपिंग ही डायरेक्ट वहिनी साहेबमधून करा, तुम्हाला या ठिकाणी सिंगल पीस पण मिळणार आहे. ही साडी तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी आहे.
वा,
बघा बघा किती सुंदर साडी आहे.
सुपर.
बघा हिचा पदर किती सुंदर आहे.
पूर्ण भरीव असा पदर आहे सर आणि
फक्त आणि फक्त अकराशे रुपये.
फक्त अकराशे.
जो मी रेट दिलाय ना तुम्हाला तो तोच रेट आहे अकराशे रुपयाला. स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता तुम्ही या ठिकाणी.
खूप चांगलं असं या ठिकाणी कलेक्शन पाहायला मिळतं सर तुमच्याकडं खरंच.
खूप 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 जास्त कलेक्शन आहे, पूर्ण तर दाखवता येणार नाही तुम्हाला. तुम्ही आर्टिकल बघू शकता, भरपूर कलेक्शन एवढं आहे.
तर वहिनी साहेबचे जे काही बरेच असे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन जो काही स्टॉक आलेला असतो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या ठिकाणी करतोय.
साऊथ पॅटर्न बघा, मार्केटमध्ये भरपूर महाग मिळतो, चार हजार पाच हजार.
सुपर.
इथे ऑफरमध्ये तुम्हाला येणार आहे फक्त एकवीसशे रुपये.
फक्त एकवीसशे.
एकवीसशे रुपये. तुम्ही फॅब्रिक बघू शकता, पूर्ण धर्मावरमची बॉर्डर दिलेली आहे. बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे. स्क्रीनशॉट घेऊन पण तुम्ही येऊ शकता, ऑफरमध्ये आहे ती साडी. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, फक्त हजार रुपयाला येणार तुम्हाला, फक्त हजार रुपये.
उत्कृष्ट. फक्त हजार.
एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे.
सुपर.
बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये कलर शेड तुम्हाला मिळणार आहे. हा पण कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
एकंदरीतच सर लगन सराईमध्ये ज्या काही साड्या लागतात त्या सर्व कलेक्शन तुमच्याकडं.
हा सर्व सर्व कलेक्शन आहे आमच्याकडे. पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात होते तर तुम्हाला चाळीस हजारापर्यंत साडी या ठिकाणी मिळणार आहे.
अच्छा.
लग्नामध्ये तुम्हाला नवरीसाठी ब्रायडल साडी प्लस घागरा, लेहंगा, कुर्तीज, आजींसाठी नऊवारी, दहावारी, बारावारी, त्याचबरोबर पैठणीमध्ये हजारो व्हेरायटी तुम्हाला, फॅन्सी साड्या, काठपदर साड्या, टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस असे भरपूर आर्टिकल तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे.
हम्म. हम्म.
लग्न बोले तो वहिनी साहेब, बस्ता बोले तो वहिनी साहेब,
म्हणजे लग्नाचा बस्ता म्हणजे वहिनी साहेब, इकडे तिकडे जायची गरजच नाही.
वहिनी साहेब. इकडे तिकडे जायची गरज नाही. तुम्ही जर या ठिकाणी एकदा आले, तुमचा पूर्ण बस्ता बांधून तुमचे भरपूर पैसे वाचू शकता. या ठिकाणी मार्केटमध्ये बाराशे रुपयाची मिळणारी जी साडी आहे ही तुम्हाला इथं सातशे साडेसातशे रुपयात मिळणार आहे. एकदा तरी वहिनी साहेबला व्हिजिट करा, इथं रेट चेक करा, साड्याची क्वालिटी चेक करा. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या साड्या हव्या असतील ना तर वहिनी साहेबमध्ये तुम्ही या.
तर मित्रांनो, जर मित्रांनो तुम्ही जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यातनं हा व्हिडिओ पाहत असाल तर लग्नाच्या बस्त्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा.
ऑर्गेन्झा बघा, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला ना
उत्कृष्ट सर, उत्कृष्ट.
हा फॅब्रिक बघा किती सुंदर आणि किती सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम थंडगार फॅब्रिक आहे, एकदम थंडगार.
वाव, सुपर.
फक्त किती मध्ये येणार माहिती आहे का ही साडी तुम्हाला? अकराशे रुपयात येणार आहे.
फक्त अकराशे.
फक्त अकराशे रुपयामध्ये हातात घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की तीन साडेतीन हजाराची साडी आहे.
सर
आणि मल्टी कलर मध्ये शेड मध्ये येतो, दोन कलर आहे त्याच्यामध्ये.
खरंच सर चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कापड पाहायला मिळतंय. त्याचबरोबर ज्या बुट्ट्या बघू शकता मित्रांनो आणि जे डबल शेड ना सर काय?
हा डबल शेड आहेत त्याच्यामध्ये.
ओके,
आणखीन एक कलर आहे हा बघा तुम्ही, आणखीन एक कलर तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे.
wow, super super super. प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन, डिझायनिंगमध्ये कलेक्शन, त्याचबरोबर नऊवारी, सहावारी आणि लग्न सराईमध्ये ज्या काही साड्या पाहिजेत तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी एकदा व्हिजिट करा आणि भरभरून असे या ठिकाणी तुम्ही शॉपिंग करू शकता, कारण की प्रत्येक साडी जी आहे तुम्ही तुम्हाला या ठिकाणी ही होलसेल भावामध्ये मिळणार आहे.
ही बघा
सर सुंदर sarees.
काठपदरची साडी आहे, फक्त अकराशे रुपयात.
वाव सर, प्रीमियम लुक देणार आहे सर नक्कीच.
प्रीमियम लुक देणार आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे. मार्केटमध्ये तीन हजार चार हजारला विकली जाते, एकदम सॉफ्ट आहे बघा.
वाव
फक्त अठराशे रुपयात येणार आहे, ऑफरमध्ये साडी आहे अठराशे रुपये.
वाव, खरंच. तर मित्रांनो तुम्ही पाहताय की कशा प्रकारे या ठिकाणी कलेक्शन आहे.
बघा ही मार्केटमध्ये चौतीसशे रुपयाला विकली जाते, सतराशे रुपयात तुम्हाला येणार. प्युअरच्या साड्या असू द्या, पैठण्या असू द्या, हे बघा पैठणी तीन साडेतीन हजाराला विकली जाते, सतराशे रुपयात तुम्हाला येणार, सतराशे रुपये फक्त.
वाव
वाईन कलर मध्ये पैठणी आहे.
वाव,
भरपूर आर्टिकल तुमच्या समोर आज मी दाखवणार आहे. सर्व आर्टिकल मला माहित नाही माझ्या हातामध्ये कुठले कुठले आर्टिकल येणार आहेत, पण मी तुम्हाला सगळे आर्टिकल हा मिक्स मध्ये आहेत, कारण की हे सगळे कस्टमरनी काढलेले साड्या आहेत, सगळ्या कस्टमरला दाखवून झालेल्या साड्या आहेत.
सगळं मिक्स कंटेंट आपल्याला पाहायला मिळतं, सगळे मिक्स. ओके,
सॉफ्टी बघू शकता, मार्केटमध्ये हजार रुपये अकराशे रुपयाला असते, पाचशे बाय बासष्ट रुपये बघा, पाचशे बासष्ट रुपयात.
वाव. तर मित्रांनो बघू शकता की पाचशे बासष्टला ही जी काही साडी तुम्हाला मिळणार आहे आणि हे जे काही रेट सांगताय तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा येऊ शकता.
हम्म
किती प्रीमियम का, कापड या ठिकाणी आणि प्रीमियम अशी या ठिकाणी साडी पाहायला मिळते.
प्युअरची साडी आहे, प्युअर मध्ये तुम्हाला येणार आहे. मार्केटमध्ये आठ हजार रुपयाला असते, इथं फक्त चार हजार रुपयाला येणार तुम्हाला. प्युअर मध्ये, प्युअर फॅब्रिक आहे.
वाव
प्युअर मध्ये तुम्हाला अशा ऑफरच्या भरपूर साड्या मिळतील ना तुम्हाला. हे बघा किती सुंदर आहे प्युअर मध्ये बघा. आणखीन एक वाईन कलर मध्ये मोरांची बुट्टी दिलेली आहे, चार हजार शंभर रुपयामध्ये.
वाव,
पूर्ण मोर बघू शकता तुम्ही बॉर्डर वरती पण, सुंदर काम आहे.
खरंच सुंदर असं काम केलेलं आहे बॉर्डरवर.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वेगळे वेगळे मिळत असतात. हे बघा हा पण चार हजार पाचशे रुपये देणार तुम्हाला. तुम्ही काम बघू शकता किती सुंदर काम आहे.
वाव. तर लगन सराई असू द्या, सणावाराला जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर वहिनी साहेब हे तुमच्यासाठी खरंच उत्कृष्ट असं आणि महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण आहे. या ठिकाणी तुम्हाला एकदा व्हिजिट करणं गरजेचं आहे मित्रांनो. सर <clears throat> हा कोणता सेगमेंटमधली साडी?
हा सिरॉस्की मध्ये आहे, काठपदरचाच आर्टिकल आहे Swarovski मध्ये.
Okay ओके
मार्केटमध्ये तीन साडेतीन हजार जसा कस्टमर असेल तसा तो सेल होतो.
okay, wow super.
ह्याचा तुम्ही पदर बघू शकता. फक्त तुम्हाला येणारे हा आर्टिकल पंचवीसशे रुपयात, पंचवीसशे रुपयामध्ये आर्टिकल येणार आहे.
फक्त पंचवीसशेचा आर्ट हा जो आर्टिकल आहे
तुम्ही बघू शकता किती सुंदर आर्टिकल आहे.
सर, छान अशा प्रकारच्या या ठिकाणी साड्या पाहायला मिळतात.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहेत, <clears throat> तुम्ही कलर बघू शकता.
वाव त्यावरती या, या प्रकारे जे काही वर्क सुद्धा केलेलं आहे, खूप छान प्रकारे या ठिकाणी वर्क केलेलं आहे.
बघा आणखीन साड्या शकता तुम्ही.
वा.
नवरीचा शालू, बरोबर.
हम्म.
मारुती भाऊ, तुम्हाला काय वाटतं ही साडी कितीपर्यंत असेल? काय अंदाज काय तुमचा, काय रेंज पर्यंत साडी असेल ही?
अ, <clears throat> अंदाजे अंदाजे असेल सर, जसं की लग्नी लग्नाचा शालू असेल जर की दोन एक हजारापर्यंत, दोन अडीच हजारापर्यंत.
हा मार्केटमध्ये चार हजार, पाच हजार, सहा हजार कितीला पण विकला जातो.
हा,
इथे फक्त तुम्हाला येणार आहे अठराशे रुपयात.
अठराशे.
स्क्रीनशॉट घ्या आणि विजिट करा.
वाव. ओके सर, खरंच खूप चांगल्या प्रकारचा
स्क्रीनवर नंबर चालू आहे, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही इकडे येऊ शकता.
सुपर असा या ठिकाणी आपल्याला शालू पाहायला मिळतंय मित्रांनो, जसं की अठराशे रुपयाला सुंदर असा या ठिकाणी जे काही कलेक्शन पाहायला मिळतंय
आणखीन काही युनिक तुम्हाला जर बघायचं असलं तर चोवीसशे रुपये युनिक
फॅन्सी साड्यामध्ये काय.
फॅन्सी साड्यांमध्ये.
ओके,
हे बघा किती सुंदर सुंदर आर्टिकल दिलेले आहेत.
वाव.
हे तर फक्त मी जेवढे हातामध्ये आहेत माझ्या समोर बाजूला तेवढे तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा किती सॉफ्ट मध्ये फक्त तीनशे अठ्ठावीस रुपये.
ओके, एक बेसिक साडी आहे सर, खरंच खूप
हे बघा किती सॉफ्ट आहे, फक्त तीनशे अठ्ठावीस रुपये.
हो छान, एकदम छान. वाव.
फटाफट या आणि घेऊन जा.
सर इथला जरा Address सांगा ना जरा.
आमचा पत्ता आहे भिवंडी वहिनीसाहेब होलसेल साडीचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाच्या बाजूला. स्क्रीनवर नंबर चालू आहे. जर तुम्ही वसई, विरार, नालासोपारा, पालघर, मोखाडा, जव्हार इकडून जर येत असाल तर तुम्हाला भिवंडी स्टेशन हे डेस्टिनेशन लागतं. भिवंडी स्टेशन पासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती बाय ऑटो तुम्ही या ठिकाणी येऊ शकता गोडाऊनला. जर तुम्ही नवी मुंबई, पनवेल, वाशी, कोपरखैरणे या ठिकाणी जर राहत असाल तर वाशी टू पनवेल म्हणजे वाशी टू वसई चालणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनमध्ये सुद्धा तुम्हाला भिवंडी प्लॅटफॉर्म लागणार आहे. भिवंडी प्लॅटफॉर्मवरतून फक्त तुम्ही पाच मिनिटाच्या अंतरावरती येऊ शकता. जर तुम्ही ठाण्याला राहत असाल तर तुम्हाला बाय रोड कापूरबावडीपासून जो रोड भिवंडीला येणारा रस्ता आहे तर तिथून तुम्हाला वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन लागेल. तर फटाफट दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आमचा Address, लोकेशन होईल त्या मार्गाने तुम्ही या ठिकाणी या आणि तुमचे भरपूर पैसे तुम्ही वाचवा.
सर नाईटला जो काही बस्त्याची जी काही सोय तुमच्याकडं ते कधीपासून स्टार्ट होणार आहे आणि कशा प्रकारे येते जरा सांगा.
वहिनीसाहेबमध्ये बस्ता बांधण्यासाठी वेळ भेटत नाहीये, त्यामुळे आम्ही नाईट बस्ता लॉन्च केलेला आहे. त्याची बुकिंग चालू होते बारा वाजायच्या अगोदर. म्हणजे तुम्ही कधीही तुम्ही जर बारा बाराच्या आतमध्ये जर तुम्ही वहिनीसाहेबमध्ये जर आले तुम्ही बुकिंग करून तर तुम्हाला रात्री बस्ता करता येईल. या ठिकाणी तुमच्यासाठी सेल्समॅन असला ठेवला जाईल, काउंटरवरती बिलिंग काउंटर माणसं असतील, तुमचा नाईटला सुद्धा बस्ता तुम्ही घरून जेवण वगैरे करून येऊन आरामात बस्ता बांधू शकता.
सर अपॉइंटमेंट कशा प्रकारे होईल?
अपॉइंटमेंटसाठी तुम्हाला नऊ वाजेच्या अगोदर एक कॉल करायचा आहे का अशी अशी आम्ही व्यक्ती आहोत, आम्ही इकडून येणार आहोत, आम्हाला नाईटला बस्ता करायचा आहे.
ओके ओके
स्क्रीन नंबर चालू आहे, तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून तुमचा बस्ताची अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ शकता. आणि बारा वाजेच्या आतमध्ये जर तुम्ही वहिनी साहेबला व्हिजिट केली बरोबर तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमच्या लग्नाचा बस्ता बांधू शकता.
Thank you sir, खूप चांगल्या प्रकारची माहिती दिली आणि लग्नाच्या बस्त्याची जी नाईट सोय आहे ती खरंच खूप उत्कृष्ट प्रकारे, कारण की अ, ज्या कोणाला वेळेअभावी शॉपिंग करणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं आहे. Thank you sir, thank you so much.
Thank you, thank you so much.